बाळा, जरी तुला हा ऑनलाईन आलेला संदेश वाटत असला तरी याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम करणार आहे. होय माझ्या लेकरा, मी इतर लोकांसारखा फसवणारा देव नाही. तू पूर्णपणे डोळे बंद करून माझ्यावरती विश्वास ठेवू शकतो. मी तुला निराश करणार नाही आणि तुला कधी एकटाही सोडणार नाही. तू माझा प्रिय भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो बाळा. तू माझा परम भक्त आहेस. माझा माझी अशी आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावेस बाळा. होय बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि तुझ्या प्रत्येक अडचणींवर तू विजय मिळवण्यासाठी सज्ज हो. संपूर्ण जग हा विचार करतो की हा खोटारडा देवाचा एक ऑनलाईन आलेला संदेश आहे, ज्याकडे लोक पूर्णपणे दुर्लक्ष करतात. पण माझ्या लेकरा, मला विश्वास आहे तू असं करणार नाहीस. तू जी प्रार्थना करीत आहेस ती नक्कीच उद्यापर्यंत पूर्ण होणार आहे. होय बाळा, देव घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. निराशा, चिंता, आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच आता संपणार आहेत आणि आनंदी दिवस तुमच्या आयुष्यात आता येणार आहेत. भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आता आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार पाहायला मिळणार आहेत. होय बाळा, तुम्ही देवावर विश्वास ठेवायलाच पाहिजे, कारण तो तुमच्यासाठी लढाया लढतो. तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टींचा विचार करत असतो. तुमच्यासाठी त्याच्याकडे अधिक चांगल्या योजना आहेत. तुमच्या गरजेच्या वेळीस तो तुम्हाला नवीन आश्रय देतो आणि तुम्हाला मदत करत असतो. जसे तुम्ही तुमचे हिताचे काम करताल तसे ते तुमच्यासाठी चांगलेच असणार आहे. बा माझ्या बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. आमच्यावर तुझा पूर्ण विश्वास असू दे. तुझ्या मनातील ही भीती तू काढून टाक आणि तुझ्या कामावर तू लक्ष केंद्रित कर. लोक काय म्हणतील ह्याचा विचार तू करू नकोस. ह्याचा विचार जर तू करत बसलास तर तुझ्या जीवनात तू कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीस. होय माझ्या लेकरा, आम्ही खरेच सांगतोय. लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष करून तू आपल्या ध्येयाकडे फोकस कर आणि मन लावून जिद्दीने तू प्रयत्न कर. बघ, तुला वाटत असलेली सर्व भीती जाईल आणि तू तुझ्या आयुष्यात तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण करशील. तू सफल होशील, यशस्वी होशील. सहमत असाल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. देव म्हणतात, बाळा तू माझा प्रिय आहेस म्हणून मी तुला आज सांगत आहे. मंथुनी न वनिता तैसे न घे अनंथा, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. देव म्हणजे काय तुला माहित नाही, मग तू नुसता नामोच्चार का करत आहेस? विठ्ठल विठ्ठल स्वामी स्वामी म्हण, पण सतत म्हटलं पाहिजे. म्हणून नामोच्चारात नामघोष हा सतत असला पाहिजे. तुकाराम महाराज बहिर्दिशेला गेले तरी नामस्मरण करायचे. वामन पंडितांनी त्यांना एकदा पकडले, ती गोष्ट तुम्हाला आज मी सांगत आहे.
वामन पंडित एकदा तुकाराम महाराजांना भेटायला आले होते. आल्यानंतर तुकाराम महाराज गंगेवर म्हणजेच इंद्रायणीवर गेले असे कळल्यावर तेही गंगेवर गेले. बघता तर तुकाराम महाराज कोठे दिसत नाही, पण हळूहळू त्यांचा आवाज ऐकू यायला लागला, विठ्ठल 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 विठ्ठल. आणि पाहता तर तुकाराम महाराज बहिर्दिशेला गेलेले आहेत आणि विठ्ठल विठ्ठल म्हणतायत. त्यांना संताप आला. देवाचं नाव पवित्र, ते तुम्ही बहिर्दिशेला जाता आणि ते म्हणता म्हणजे काय? येऊ दे म्हणाले तुकाराम महाराजांना, त्यांची चांगलीच खरडपट्टी काढतो. आणि झालं. तुकाराम महाराज आले तेव्हा त्यांची खरडपट्टी त्यांनी काढली. काय तुम्हाला काही कळतं की नाही? तुम्ही एवढी तुमची कीर्ती पसरलेली आहे आणि तुम्ही बहिर्दिशेला जाऊन नामस्मरण करत आहात, हे योग्य नाही वगैरे वगैरे त्यांनी सांगितले. तुकाराम महाराज शांतपणे म्हणाले, काय सांगणार, माझी ही जीभ मला आवरत नाही. ही जीभ मला धरण्याचा जरी प्रयत्न मी केला तरी सुद्धा ही जीभ मला आवरत नाही. मग वामन पंडितांनी त्यांची जीभ धर जीभ धरली. जसा इलेक्ट्रिकचा क करंट पास व्हावा तसा तुकारामांच्या ठिकाणी नामस्मरणाने निर्माण झालेले व्हायब्रेशन्स त्यांच्यामध्ये परिवर्तित झाल्या आणि त्याच वेळी त्यांना तुकाराम महाराजांचं महत्त्व कळलं. त्या नामोच्चाराने नामो नामोच्चाराचं महत्त्व त्यांना समजलं. मग वामन पंडितांनी नामावर लिहिलेल्या श्लोकांपैकी एक श्लोक असा आहे की चुकून जरी पाय अग्नीवर पडला तरी भाजतो, त्याचप्रमाणे चुकून जरी देवाचं नाव घेतलं तरी तो पवित्र होत असतो. इथपर्यंत त्यांनी लिहिलंय. तर सांगायचा मुद्दा असाच की नामोच्चार, नामस्मरण हा फार महत्वाचा आहे. म्हणून तुम्ही मंथुनी नवनीता जैसे घे अनंता हरिपाठात सांगितलेले आहे. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, म्हणजेच जिव्हेला वेग घेऊन नाम घे. जिव्हेला वेग देऊन नाम घेण्याचे आपल्या शरीरामध्ये ज्या व्हायब्रेशन्स मुळात निर्माण झालेले आहेत त्यांना विशिष्ट दिशेने गती मिळते. एके दिवशी तुकाराम महाराज म्हणतात, भावाचे मथिले निर्गुण संचले ते हे उभे केले विटेवरी. म्हणजे जसं नामाने मंथन होते तसं भावाने मंथन होते. म्हणूनच नाम भावपूर्वक घ्या असं संत सांगत असतात. नाम आणि भाव एकत्र येऊन नाम घेतलं की त्यांचे व्हायब्रेशन्स अधिक तीव्र होतात. ज्याप्रमाणे आपण ताकाचं मंथन करतो म्हणजेच घुसळतो, तसं आपण आपल्या शरीरामध्ये नामाच्या रवीने जाणीवेची घुसळण केली पाहिजे. जसं ताकात लोणी आहे तसा जाणीवेत आनंद आहे, समाधान आहे, सुख आहे. ताकाचं मंथन केल्यानंतर ताकामध्ये जे लोणी असतं ते दिसतं. तसं आपण नामाचा उच्चार करायला सुरुवात केली की व्हायब्रेशन्स निर्माण होतात आणि असणारा जो आनंद म्हणजे स्वानंद तो दिसणारा होऊ लागतो, म्हणजे अनुभवायला लागतो. ही प्रोसेस फार महत्वाची आहे. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जेवढे होईल तेवढे तुम्ही देवाचे, पांडुरंगाचे, स्वामी समर्थांचे, परमेश्वराचे नामस्मरण करा. बघा, नक्कीच तुम्हाला आनंद आनंद वाटायला लागेल आणि तुमच्या जीवनात तुम्ही प्रत्येक कामात, तुमच्या आयुष्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
हरी हा राजमंदिरात रांगत रांगत येतो. आज बघा ताकामध्ये लोण्याचे कण पसरलेले आहे म्हणून दिसत नाही, पण ज्यावेळी मंथन करतो तेव्हा ताकामध्ये असणारे लोण्याचे कण हळूहळू एकत्र यायला लागतात, मग त्याचा गोळा होतो. तीच प्रोसेस ह्या ठिकाणी आहे. आपण ज्या वेळेस स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा विठ्ठल विठ्ठल किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमः शिवाय असे जे देवाचे नाव घेतो ते सतत घेतलं पाहिजे. त्यांच्यामधली खरी गंमत ही आहे. आणि असे नाम सतत घेतल्यानंतर आपल्या जाणीवेत मंथनाला सुरुवात होते, त्याला वेग येतो. जाणीवेमध्ये असणारा स्वानंद हा सर्व ठिकाणी पसरलेला आहे. हा स्वानंद जाणीवेत पसरलेला आहे म्हणून तो आपल्याला प्रचितीला येत आहे, येत नाही, अनुभवाला येत नाही. म्हणून नामाच्या रवीने आपण एकदा मंथनाला सुरुवात केली की मंथन करता करता जाणीवेमध्ये जो स्वानंद आहे, जो आनंद आहे, त्याचे पसरलेले कण हळूहळू एकत्र यायला लागतात. रांगत रांगत येतो हरी हा राजमंदिरा. लोण्याचं कसे येतात, लपत छपत येतात, एकदम येत नाहीत. लोणे झाल्यानंतर कळतं. तसं आपल्या ठिकाणी स्वानंदाचे, आनंदाचे, नामस्मरणाचे कण जाणीवेमधून पसरलेले आहेत. हरी लपत छपत येतो म्हणजे हा आनंद म्हणजे गोविंद म्हणजे हरी. सतपद तो ब्रह्म चितपद तो माया, आनंद पद हरी म्हणती जया. तर हा हरिनाम म्हणजे स्वामीनाम म्हणजे आनंद हा लपत छपत येतो. नाम घेतलं आणि प्रकट झालं असं कधीच होत नाही. आनंदाचे कण हळूहळू एकत्र यायला लागतात आणि ते एकत्र आल्यानंतर मग आपल्याला त्या आनंदाचा, स्वानंदाचा अनुभव येतो. ही प्रोसेस फार महत्वाची आहे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. म्हणून लपत येतो, लपत छपत येतो तो स्वामी हा राजभुवनी, म्हणजे आपल्या अंतकरणांमध्ये तो लपत छपत येतो. नंदासी टाकुनी आपण तो बैसे सिंहासनी. नंद म्हणजे पसरलेला आनंद, आणि आनंद ज्या वेळेस प्रगट होतो हरिरूपाने, स्वामी रूपाने, त्यावेळी तो लोण्यासारखा असतो. मंथनाची ही प्रक्रिया फार महत्वाची आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नामस्मरण करता करता, नामघोष करता करता एक दिवस नाम आठविता रूप प्रकटी पय झाला. म्हणजे आनंदाचे कण जाणीवेत पसरलेले होते ते लोण्याच्या गोळ्याप्रमाणे, म्हणजे नामाच्या मंथनाने स्वानंद त्या ठिकाणी प्रतीला आला. असा हा एकंदर अनुभव आहे. म्हणून नामोच्चाराला संतांनी महत्व दिले. तो मी वैकुंठी नसे, वेळ एक बानुबिंबाहिसी न दिसे, वरी योगितांची ही मानसे, उमर उमरोडोनी जय जाय. स्वामी महाराज म्हणतात, बाळा तू माझे नामस्मरण करत राहा, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. आपण आपल्याच ठिकाणी असणारा आनंद कसा अनुभवायचा त्याचे दोन मार्ग आपण पाहे पाहत आहोत. एक म्हणजे नामस्मरण आणि एक म्हणजे विश्वास. सहमत असाल तर माझ्या देवावर माझे खूप विश्वास आहे असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा.
स्वामी महाराज म्हणतात, बाळा तू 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 माझा सच्चा भक्त आहेस, तू माझा प्रिय आहेस, तू माझे नामस्मरण कर आणि बघ माझा तुला नक्कीच अनुभव येणार आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, मी तुझ्या मदतीला प्रत्येक क्षणी येणार आहे. होय बाळा, आता मी तुझ्याजवळ आलो आहे ते तुला काही सांगण्यासाठी, तुला काही मार्गदर्शन देण्यासाठी. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास आणि चॅनलला सबस्क्राईब केलेस तर ते सर्व मार्गदर्शन तुला प्राप्त होणार आहेत बाळा. देव तुला म्हणत आहेत की तू हे मार्गदर्शन घ्यावेस, ज्यामुळे तू तुझ्या संघर्षाचा सामना कितीतरी अधिक पटीने तू चांगल्या पद्धतीने करू शकशील. कारण बाळा, तू जेव्हा हा संदेश पूर्ण ऐकशील तेव्हा तुला जाणवेल की ईश्वर परमेश्वर स्वामी माऊली प्रत्येक वेळेला तुझ्यासाठी, तुझ्यासोबत, तुझ्या कल्याणासाठी हजर असतील, तुझ्या मागे पुढेच आहेत, तुझ्या सोबतच आहेत. तुझ्यावर मोठे संकट आले असे जेव्हा तुला वाटते त्यावेळी ईश्वराचा धावा कर, ईश्वराचे नामस्मरण तू कर. जेव्हा मनापासून तू माझे नामस्मरण करतो बाळा, तेव्हा मी स्वतः ईश्वरही तुझ्यासाठी तुझ्याकडे धावत येतो. होय बाळा, तुझ्या संकटाचा नाश करण्यासाठी जो भक्त माझ्याकडे दोन दोन पावले चालत येतो त्याच्यासाठी मी हजार पावले चालत येत असतो. फक्त माझ्या भक्तांचा माझ्यावरती विश्वास हवा. होय माझ्या लेकरा, तू विश्वास ठेव, जिथे देव येतात तिथली संकटेही पळून जातात. बाळा, देवाची शक्ती अफाट आहे. तू आजकाल या शक्ती या शक्तीला अनुभवशील देखील, कारण यावेळेस तू भक्तीत इतका रंगला आहेस. जसे नामस्मरणाने तू खूप, तुझे नामस्मरणही आता खूप वाढले आहे. तू माझे नामस्मरण करतोस, माझी भक्ती करतोस, मी ते ऐकत आहे, मी ते पाहत आहे. तू केलेली प्रत्येक सेवा ही आमच्यापर्यंत आमच्या चरणी रुजू होत आहे बाळा. तेव्हा आता तू कोणतीही काळजी करू नकोस. तू फक्त नामस्मरण कर, माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे मार्गदर्शन तू ऐकत राहा, माझे आशीर्वाद तू घेत राहा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर ब्रह्मांड नायक असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा तू माझे नामस्मरण करत असताना तू मला एक पुष्प देखील अर्पण केलेस, त्याचाही मी प्रेमाने आनंदाने स्वीकार करतो, कारण तुझी सर्व भक्ती ही तुझ्या नामस्मरणात आहे बाळा. तू तुझे चित्त शांत ठेव आणि माझे नामस्मरण कर, बघ तुला प्रत्येक अडचणीत नक्कीच मार्ग भेटणार आणि तू यशस्वी होणार. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश, आजचा स्वामींचा बोध जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका, जेणेकरून स्वामी माऊलींचे आशीर्वाद सर्वप्रथम तुमच्यावरती प्रकट होईल. आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करायला तुम्ही विसरू नका. आणि सतत नामस्मरणामध्ये राहा. आपल्याला आनंदी जीवनासाठी पैसा हा लागत नाही, लागते ते फक्त आपले आपल्याला स्वामी माऊलींवरती विश्वास आणि त्यांचे नामस्मरण. त्यांचे नामस्मरण जर केले तर तुम्हाला कशाचीच तुमच्या आयुष्यात कमी पडणार नाही आणि स्वामी माऊली ती कमी पडूही देणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.